Gadchiroli जिल्हा हा माओवादग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. माओवादी चळवळीला अटकाव करण्याकरिता माओवाद्यापासून आपल्या मातृभूमीचे रक्षण करत असताना आतापर्यंत केंद्र व राज्य सुरक्षा दल व गडचिरोली पोलीस दलाच्या एकूण दोनशे बारा जवानांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. शासनाच्या विविध योजनांच्या अंतर्गत गडचिरोली पोलीस दलाच्या विविध उपक्रमाद्वारे तसेच विविध सामाजिक संस्थांच्या सहकार्याने शहीद जवानांच्या बलिदानासाठी जाण ठेवून त्यांच्या कुटुंबियांना व पाल्यांना अनेक प्रकारे मदत पुरवली जात असते. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक बारा जानेवारी रोजी गडचिरोली पोलीस दलामार्फत जैन जागृती केंद्र, central board charitable trust Mumbai यांच्या सहकार्याने मौजा जांभूळखेडा भुसुरुंग स्फोट, पेराकोटी, कोपरशी चकमक व कोठी येथील माओवाद्यांशी लढताना शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना व त्यांच्या पाल्यांना मदत स्वरूपात सन्मान निधीचे वाटप करण्यात आले. यामध्ये दिनांक एक मे दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या जांभूळखेडा भुसुरुंग स्फोटात शहीद पंधरा जवान, दिनांक सतरा मे दोन हजार वीस रोजी झालेल्या पोयरकोटी कोपरशी चकमकीत शहीद दोन जवान व दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी झालेल्या मौजा कोठी येथील माओवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात शहीद एक जवान अशा एकूण अठरा जवानांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी प्रत्येकी एक लाख रुपये धनादेश वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. maharashtra TV twenty four साठी हरेंद्र मडावी, गडचिरोली.